अतिवृष्टी अतिवृष्टी तुझे नाव पण रूप तुझे विक्राळ. कोसळणाऱ्या धारात भरते जगाची काळ. मेघ गर्जती वरती जणू आक्रोशाचा नाद. माती चिंब भिजते जणू निसर्गाचा कोप. हिरवी शाल पांघरलेली धरती होती शांत. तू येता तू येता रौद्ररूप झाले, संपला सारा थाट. शेतकऱ्याच्या डोळ्यात पाणी दाटले आज. पीक गेले वाहून, उरले फक्त उसासे लाज. नदी नाले दुतडी भरले, नदी नाले दुतडी भरले, तोडले बंद सारे, तोडले बंद सारे. घरेदारे पाण्याखाली जीव वाचवा रे, घरेदारे पाण्याखाली जीव वाचवा रे. गरिबाची ती झोपडी, गरिबाची ती झोपडी मातीमोल झाली. आबाळाच्या आसवांनी स्वप्न सारी विझली, आबाळाच्या आसवांनी स्वप्न सारी विझली. हाहाकार माजला, हाहाकार माजला, चिखलाचे साम्राज्य. माणुसकीच्या मदतीला आता तरी येवो राज्य. जगावं कसं आता, जगावं कसं आता, प्रश्न मोठा बिकट. देवाची ही करणी की माणसाची विकेट, देवाची ही करणी की माणसाची विकेट. शांत हो रे जलदेवा, आता पुरे हा कहर. शांत हो रे जलदेवा, आता पुरे हा कहर. पुन्हा एकदा उगवू दे सुखाचा नवा बहर. तुझ्या मार्मिक रूपाने दिले मोठे धडे. सहनशक्तीच्या जोरावर उभे राहू पुन्हा गाडे.